तुम्हाला माहिती आहे का, भारताने परदेशी बंदरावर थेट नियंत्रण ठेवण्याचा प्रकल्प कुठे सुरू केलाय? हो, ते आहे चाबहार पोर्ट. पर्शियन आखाताजवळील इराणचं चाबहार हे खोल पाण्यातलं बंदर भारतासाठी फक्त एक व्यापाराचं केंद्र नाही, तर एक धोरणात्मक लाईफलाईन आहे. पण आता अमेरिका म्हणते नो मोर फ्री पास. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून भारतासाठी दिलेली विशेष सवलत रद्द. मग आता काय होणार? भारताच्या गुंतवणुकीला कितपत धोका? अफगाणिस्तानसह मध्य आशियाशी थेट संपर्कावर त्याचा परिणाम होईल का? आणि पाकिस्तानी बंदर ग्वादरला प्रत्युत्तर खरोखरच चाबहार आहे का? चला या विषयी तपशीलवार जाणून घेऊयात. नमस्कार, मी विहंग ठाकूर. अमेरिकेने भारतासाठी रणनीतिकदृष्ट्या खूप महत्त्वाच्या चाबहार बंदरावर निर्बंध आणलेत. ट्रम्प प्रशासनाने इराणसाठी दोन हजार अठरामध्ये दिलेली निर्बंधातून वगळायची सवलत आता रद्द केली आहे आणि त्यामुळे भारतानं चालवायला घेतलेलं शाहिद बेहेश्ती टर्मिनल थेट प्रभावित होणार आहे. चाबहार बंदर फक्त एक बंदर नाही, ते भारतासाठी अफगाणिस्तानला मदत पोहोचवण्याचा, मध्य आशियाशी थेट व्यापार करण्याचा आणि पाकिस्तानमधील ग्वादर बंदराला शह देण्याचा मार्ग होता. दोन हजार चोवीस मध्ये भारताने या बंदराचा दहा वर्षाचा करार करून संचालन सुरू केलंय. सुमारे एकशे वीस दशलक्ष डॉलरची गुंतवणूक केली आहे. म्हणजे ही फक्त गुंतवणूक नाही, ही भारताची धोरणात्मक योजना होती, जी आता अमेरिका म्हणते अरे थांबा, ही सवलत आता रद्द. आता जाणून घेऊयात थोडं चाबहार पोर्ट विषयी. होर्मुझ सामुद्रधुनीजवळ असलेलं हे बंदर भारतासाठी व्यापार, संरक्षण आणि धोरणात्मकदृष्ट्या एकदम महत्त्वाचं ठिकाण आहे. चाबहार म्हणजे पर्शियन भाषेत फोर स्प्रिंग. हे इराणच्या सिस्तान बलुचिस्तान प्रांतात आहे. हे खोल पाण्याचं बंदर मोठ्या मालवाहतूक जहाजासाठी उपयुक्त आहे. भारतासाठी हे फक्त बंदर नाही, तर धोरणात्मक हाताळणीसाठीची महत्त्वाची जागा आहे. पाकिस्तानचा मार्ग टाळून अफगाणिस्तानपर्यंत मदत पोहोचवणे, मध्य आशियातील तेल, गॅस, खनिज संपत्तीपर्यंत थेट पोहोच, हे सर्व चाबहारशिवाय शक्य नाही. यामुळे भारताच्या व्यापाराची, सुरक्षा रणनीतीची आणि आर्थिक ताकदीची पायाभरणी होते. या पोर्टची खासियत अशी आहे की चीनच्या बेल्ट अँड रोड प्रोजेक्टला भारताचा सशक्त प्रतिसाद देता येतो आणि ग्वादरवर अवलंबून राहण्याची गरज नाही. चाबहारमुळे भारत आपली रणनीती तसेच आर्थिक हित सुरक्षित ठेवतो. दोन हजार सोळा पासून भारताने चाबहार पोर्टमध्ये पाचशे मिलियन डॉलर गुंतवले आहेत. शाहिद बेहेस्ती टर्मिनलवर भारताची company India ports global limited संचालन करत आहे. दोन हजार अठरा मध्ये अमेरिकेने भारताला विशेष सवलत दिली होती, ज्यामुळे भारत या पोर्टवर पूर्णपणे ऑपरेट करू शकत होता. तेरा मे दोन हजार चोवीस रोजी भारत इराणने दहा वर्षांचं कॉन्ट्रॅक्ट केलं. या प्रकल्पामुळे भारत पाकिस्तानला टाळून अफगाणिस्तान, मध्य आशिया आणि युरोपपर्यंत थेट पोहोचू शकतो. हा भारताचा पहिला परदेशी बंदर प्रकल्प आहे, जे दीर्घकालीन कनेक्टिव्हिटी Diplomacy चा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. चाबहारमुळे भारताला केवळ व्यापाराचे फायदे नाही, तर धोरणात्मक ताकद मिळते. यातून भारत आपल्या आर्थिक हिताचं रक्षण करतो आणि क्षेत्रीय प्रभाव निर्माण करतो. एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अमेरिकेने चाबहारवर भारताला दिलेली सवलत रद्द केली. एकोणतीस सप्टेंबरपासून भारताच्या अधिकारांवर निर्बंध लागू होतील. याचा अर्थ I P G L company, वित्त पुरवठा करणाऱ्या संबंधित बँका, विमा कंपन्या सर्व अमेरिकेच्या निर्बंधात येऊ शकतात. भारताने पोर्टमध्ये अरबो रुपयांची गुंतवणूक केली आहे आणि या गुंतवणुकीवरही थेट परिणाम होणार आहे. याचा परिणाम केवळ आर्थिक नाही, तर धोरणात्मक कनेक्टिव्हिटी आणि सुरक्षा यावरही होईल. अमेरिकेचा निर्णय फक्त भारतावर दबाव आणण्यापुरता नाही, तर इराणला आंतरराष्ट्रीय स्तरावर अलगथलग पाडण्याचा धोरणात्मक भाग आहे. ट्रम्प प्रशासनाचा दबावतंत्र याचा परिणाम आहे. इराणवर आर्थिक दबाव वाढवणं आणि भारतासह इतर देशांना व्यापारात मर्यादित करणं. भारताने आधी आपली रणनीती जपण्यासाठी इराणकडून तेल आयात थांबवलं, ज्याचा फायदा चीनला झाला. पण आता अमेरिका पुन्हा एकदा भारताला दबावाखाली आणतंय. याचा थेट परिणाम चाबहार पोर्टवरील भारताची गुंतवणूक, अफगाणिस्तान आणि मध्य आशियाशी थेट संपर्क यावर होऊ शकतो. अफगाणिस्तानमध्ये तालिबानच्या पुनरागमनानंतर भारताचा मध्य आशियाशी संपर्क कमी झाला होता, पण चाबहारमुळे हा संपर्क पुन्हा मजबूत केला जातोय. यातून व्यापाराची, सुरक्षा रणनीतीची आणि आर्थिक ताकदीची पायाभरणी होते. पाकिस्तानातलं ग्वादर बंदर चीन विकसित करतंय, पण भारताला इराणमधील चाबहारमुळे स्वतंत्र मार्ग मिळतोय. ग्वादरवर अवलंबून न राहता भारत अफगाणिस्तान आणि मध्य आशियाशी थेट संपर्क राखू शकतो. यामुळे चीनच्या स्ट्रॅटेजिक हालचालींवर लक्ष ठेवता येतं आणि भारताची स्वायत्तता कायम राहते. चाबहार हे ग्वादरला प्रतिसाद देण्यासाठी, चीनला संतुलित करण्यासाठी आणि भारताची जागतिक छबी मजबूत करण्यासाठी एक प्रभावी साधन आहे. अमेरिकेचा निर्णय भारतासाठी मोठा धक्का आहे, कारण त्याने भारताच्या दीर्घकालीन योजना, गुंतवणूक आणि व्यापार रणनीतीवर थेट परिणाम केलाय. या पोर्टवर अरबो रुपयांची गुंतवणूक, मध्य आशिया आणि युरोपशी थेट संपर्क आणि अफगाणिस्तानला मदत पोहोचवण्याचा हा मार्ग आहे. या सर्व गोष्टी आता धोक्यात आहेत. ही एक धोरणात्मक चाचणी आहे, जिथे भारताला आपली आर्थिक, व्यापारिक आणि सुरक्षा धोरणं योग्य प्रकारे राबवणं आवश्यक आहे. कूटनीती विषयातील तज्ज्ञ ब्रह्मा चेलानी म्हणतात, अमेरिकेचा निर्णय भारताच्या कनेक्टिव्हिटी प्रयत्नांवर थेट परिणाम करतो. चीनला फायदा होतो, भारताला धोका. मायकल कुगलमॅन म्हणतात, चाबहार भारताची लाईफलाईन आहे. अफगाणिस्तान आणि मध्य आशियाशी संपर्क राखण्यासाठी हा पोर्ट महत्त्वाचा आहे. जोरावर दौलत सिंग म्हणतात, ही भारताची घेराबंदी आहे. अमेरिकेनं घेतलेलं हे पाऊल आता भारताच्या रणनीतीला मर्यादित करत आहे. हे सर्व विश्लेषण दाखवतं की चाबहार फक्त आर्थिक प्रकल्प नाही, तर धोरणात्मक कनेक्टिव्हिटी आणि सुरक्षा दृष्टिकोनातून भारताची लाईफलाईन आहे. तर अमेरिका, इराण, भारत या त्रिकोणातला हा खेळ अजून रंगणार आहे. चाबहार हे फक्त भारताचं बंदर नाही, ते भविष्याचं गेटवे आहे. अफगाणिस्तान, मध्य आशिया आणि युरोपपर्यंत थेट पोहोचण्याचा मार्ग आहे. भारताने जर हुशारीने आणि रणनीतीपूर्वक पुढे पाऊल टाकलं तर हा प्रकल्प फक्त टिकणार नाही, तर भारताची पकड मध्य आशियावर आणखीन घट्ट होईल. अफगाणिस्तानसह व्यापाराचे दरवाजे खुले राहतील, चीनच्या वाढत्या प्रभावावर संतुलन येईल आणि पाकिस्तानवर अवलंबून राहण्याची गरज राहणार नाही. येत्या काळात अमेरिकेचा दबाव, इराणची परिस्थिती आणि भारताची धोरणात्मक हालचाल या सर्व गोष्टींचा संगम बघायला मिळणार आहे. चाबहार फक्त एक बंदर नाही, तर भारताच्या जागतिक आणि आर्थिक कनेक्टिव्हिटीची लाईफलाईन आहे. आणि हो, हा खेळ अजून रंगणार आहे. आता पाहावं लागेल की भारत पुढे काय करतो ते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा स्ट्रॅटेजिक, आर्थिक आणि जागतिक घडामोडींच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?